गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयामध्ये सराव संच बघणार आहोत. म्हणजे तुम्ही याला उजळणी सुद्धा म्हणू शकता. उजळणी सराव संच आहे कशाचा? तर आतापर्यंत आपण जे व्यवहारिक नाव बघितले संख्यांचे, ठीक आहे, व्यवहारिक नाव बघितले संख्यांचे, चढता उतरता क्रम बघितला, त्यानंतर आपण लहान मोठ्या संख्या तयार करणं बघितलं, लहान मोठ्या संख्या तयार करणं, ठीक आहे. त्याच्यानंतर समसंख्या बघितल्या. आधीचे जे 5 भाग आहेत तुम्ही बघितले नसतील तर ते बघा आणि नंतर हा भाग बघा. ओके, विस्तारित मांडणी आपण जी बघितली ती या सगळ्यांवरती आधारित हा संच होणार आहे. या सगळ्यांवर आधारित असलेला हा संच आहे. यात आपण फक्त प्रश्न पाहणार आहोत आणि प्रश्नांच्या अनुषंगाने मी तुम्हाला समजून सांगणार आहे काय उत्तर आहेत, काय चुकलेले आहेत, काय बरोबर आहे. ठीक आहे, आले लक्षात? ओके, पहिले 5 भाग बघितले नसतील तर ते बघा आणि नंतर सुरुवात करा. आज बहुतेक आपल्याला जास्त वेळ लागला तर आपण 2 भागात हा भाग करू, 2 भागात हे प्रश्न बघू. ठीक आहे, चला करू सुरुवात. <clears throat> Okay, सराव संच 7वा आहे. याची pdf तुम्हाला खाली लिंक मध्ये उपलब्ध आहे. ठीक आहे, pdf link मध्ये उपलब्ध आहे आणि त्याचं पान जरी तुम्हाला पान नंबर बघायचं असलं तरी 71 पान 77 पानावर हे प्रश्न सापडतील pdf मध्ये. ठीक आहे, पान नंबर 77 वर. पहिला प्रश्न आहे, खालील संख्या अक्षरात कशी लिहाल? खालील संख्या जी दिलेली आहे ती अक्षरात कशी लिहाल? 1225. ओके, म्हणजे आजचा घटक खूप छान होणार आहे. तुम्हाला विचार करायला वही आणि पेन घ्या, उत्तर काढायचे. 1225 म्हणता येईल किंवा 1225. पहिल्या भागामध्ये आपण घेतलेले बघा, याला दोन शब्दांमध्ये लिहिता येतं, 1225 किंवा 1225. मग आता उत्तर बघा किती आहे, तुम्ही तुमचे बोट वर करू शकतात. हा ठीक आहे, 1225 पण आहे पर्याय आणि 1225 पण आहे पर्याय, म्हणजे तुमचे दोन उत्तर बरोबर आहेत. ओके, मग दोन पर्याय असलेला पर्याय आहे का? हो, 4 नंबरच्या ह्याच्यात दोन्ही पर्याय आहेत, म्हणजे तुमचं उत्तर येणार आहे 4 नंबरचं. काय येणार आहे? 4 नंबर. ओके, कारण याच्यामध्ये पहिलाही पर्याय बरोबर आहे आणि दुसराही पर्याय बरोबर आहे. ऑप्शन नंबर 4. याचं वाचन करताना याला हे जे 12 आहेत ना, याला आपण 1200 म्हणतो. काय म्हणतो? 1200. कारण हे पुढचे दोन जे घर आहेत हे शतकाचे आहेत. पहिले झाले 12 आणि नंतरचे जे दोन घरांचे आहे तिथं 0 येतात विस्तारित मांडणीमध्ये, त्याचा मिळून 1200 आणि नंतरच्या याला 25, नंतरचा शब्द येतो 25. ठीक आहे, 1225. ओके, पहिला प्रश्न समजलाय. चला पुढचा प्रश्न बघू.
बघा वाचा, 1649 पण आहे. आणि अजून काय म्हणता येईल, याचं वाचन तुम्ही कसं करणार बघा. पहिलं जर 1225 केलं असेल तर याला काय म्हणणार? 1600. काय म्हणणार? 1600, 1600. आणि याला वाचा 49, 49. ओके, 1649 असं म्हणणार. मग आहे का, दिलंय का 1694? नाही, 49 आहे. मग 1694, हा हे दिलेलं आहे. ठीक आहे, 1694 दिले, 1649 पण दिले, 1649 आणि 1694 हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर 1049 हे पण चुकीचं आहे. मग योग्य काय आहे? Option number 3. Okay, very good. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे 1005, 1005 याचं वाचन कसं करणार? 105 होईल का हा? 105 होईल का? 105 कसा होईल? असा होईल 105, म्हणजे हा नाहीच. 5001 कसा होईल? 5001 असा होईल, हा पण नाही. मग 1050 कसा होईल? 1, त्याच्यानंतर 50 लिहिले आणि शतकात जागेवर 0, 1050 हा पण नाही. मग 1005, यस, ऑप्शन नंबर 4 हे त्याचं उत्तर आहे. ऑप्शन नंबर 4, तिसऱ्याचं उत्तर आहे 4. ठीक आहे, तुम्ही उत्तर काढायचे. पुढचं बघू, खालील संख्या अंकातल्या. आता आपण आधी अक्षरात लिहिली होती, आता अंकात लिहू. ठीक आहे, चला बघा तुमच्या समोर प्रश्न आहे 149, 149. मी वाचल्यानंतर उत्तर तर लगेच सापडतं, तुम्ही वाचत चला, व्हिडिओ पॉज करून बघा. 149 काय आहे हो? 149 आहे, 129 आहे, 139 आहे, 193 आहे. ऑप्शन नंबर 1, 149, 149. 100ला काय म्हणतो आपण? 100च, पण याचं वाचन करताना 100. जेव्हा संख्या जोडलेली असेल त्यावेळी त्याला 100 करा. काय करा? 100. ठीक आहे, आणि मग हे 49. ओके, 139 लिहिले, हा आपण 149 वाचलं, चुकलो, मग 139 आहे, म्हणजे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, मी बोलता बोलता 149 वाचलं तर माझं सुद्धा चुकलं होतं. ओके, करेक्ट करा, 139 ऑप्शन नंबर 3 हे उत्तर त्याचं बरोबर आहे. व्हेरी गुड, पहिल्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. ओके, ठीक आहे, पुढे दुसरा प्रश्न बघू. 551, 551 बघा बरं कुठे आहे 500, हे तर 5515 आहे, हे 5051 आहे, 5051 हे पण नाही, हे 515 आहे, मग हे 551 आहे का?
यस, हे 551 आहे. Very good. दुसऱ्या याचं उत्तर ऑप्शन नंबर 1. Okay, very nice. चला, उत्तर ज्यांनी काढलंय त्यांचं अभिनंदन. 9027, 9027. सांगा बरं काय आहे? 27 म्हटल्यावर इथं आहेत का? नाही, मग गेले. हा, इथं 27 आहे आणि इथं 27 आहे आणि इथंही आहेत, पण हे 900 आहेत म्हणजे हे चुकलंय. मग आता बघा, हजाराच्या संख्येला त्याच्यावर किती शून्य असतात? 3. बघा बरं कुठे आहे, ह्याच्यावरती 3 आहेत पण याच्यावरती तर जास्त आहेत. हा 90,000 होईल. ही संख्या काय होईल? 90,027 होईल. हे चालणार नाही. मग ही संख्या होईल का? 9 आणि 27. हो, हे 3 हजाराचे 3 शतक त्याच्यावरती आणि हे हजाराचे चिन्हात म्हणजे 9027. ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. ओके, 9027 ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, पुढे खाली दिलेले अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या तयार करा. हे प्रश्न आपण आधीच्या घटकात घेतलेत, अडचण असेल तर तो घटक परत बघा. त्यांनी दिलेले आपल्याला 7, 2 आणि 9. ओके, मग हे अंक एकदाच वापरा आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करा. काय नियम आहे? मोठ्यात मोठी संख्या 3 अंकी करायची असेल तर काय करतो आपण? शतक, दशक आणि एकक. ठीक आहे, मग यातला मोठा अंक जो असेल तो आधी मोठ्या घरात टाका, कारण मोठी संख्या तयार करायची. हा आहे का? नाही. म्हणजे कोणता अंक होईल मग? 9 अंक होईल का? यस, 9 होईल. त्याच्यानंतर त्यापेक्षा जो थोडा लहान असेल तो टाका, 7, आणि शेवटी सर्वात लहान टाका. काय अंक तयार झाला? 972. कुठे आहे 972? हा 927 आहे, 792 आहे, 279 आहे. म्हणजे पहिल्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. Very good. चला, आता आपण जर असं म्हटलं, समजा तुमच्या समोर एक मी संख्या ठेवली, समजा 5, 7, 0 आणि 9, ह्याच्यापासून तयार होणारी, यापासून तयार होणारी लहानात लहान संख्या तयार करा. बघा मी काय म्हटले, लहान संख्या, मी इथं लिहून देतो लहान संख्या, करा बरं तयार. आणि मला ह्याच्यामध्ये टाकायची 4 अंकी. आता हे किती अंक आहेत? 4 अंक. मग 4 अंकी तयार करा. ठीक आहे, बघा करा. 4 अंकीमध्ये काय येतं? हजाराचं घर, त्याच्यानंतर शतकाचं, मग दशक आणि मग एकक. ठीक आहे, 4 घरे येतील. चला टाका व्यवस्थित 4 घरांमध्ये अंक, लहानात लहान तयार करायची ना. मग 0 1 नंबरला टाकला तर संख्या होईल का? नाही. मग काय टाकणार? यातला लहान अंक आधी टाका, तो आहे 5. त्याच्यानंतर 0 2 नंबरला टाका, नंतर 7 टाका आणि शेवटी 9 टाका. Yes, okay. काय अंक तयार झाला तुमचा? 5079, 5079. व्हेरी गुड. अंक तुमचा आता लहानात लहान तयार झाला. आता आपण मोठा तयार करून बघू. याचाच उलट मोठी संख्या आधी घ्या, हे घेतला 9, इथला 9 घेतला, त्याच्यानंतर 9 संपला मग आळे मारतो, त्याच्यानंतर मोठी संख्या आहे 7, अंक आहे 7, त्याच्यानंतर आहे 5, मग 0 घ्याल का? नाही. 0 मोठी संख्या तयार करताना सगळ्यात शेवट टाका. हे दोन नियम आहेत. <clears throat> पहिला नियम आहे 0 असेल तो डावीकडच्या दुसऱ्या घरात टाका आणि लहान तयार करताना, मोठी असताना तो सगळ्यात शेवटी टाका. Okay, very good. म्हणजे ही संख्या तयार झाली 9750. बघा कितीचा फरक होतो. जर तुमचं स्थानिक किमतीमध्ये जर अंक बदलला तर इथं 5000 होता आणि इकडं 9000 आला, डायरेक्ट 4000चा फरक पडतो. अंक जर एक हुकला तर खूप संख्या बदलून जाते. ठीक आहे, चला पुढची संख्या बघू. 190. ठीक आहे, मग दिलेले अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी तीन अंकी तयार करा. बघा याची करा मोठ्यात मोठी, कशी करणार? मोठी तीन अंकी म्हणजे आला शतक, दशक आणि एकक. ठीक आहे, मी मुद्दाम असं मांडतो. मग करा तयार, तोपर्यंत तुम्हाला वेळ मिळतो. 9 अंक आधी घ्या, त्याच्यानंतर लहान असेल तो घ्या, शेवटी 0 सगळ्यात शेवटी टाका. ही झाली मोठ्यात मोठी संख्या 910. किती झाली? 910. ही झाली मोठी. आता लहान तयार करा बरं, तीन अंकी लहान करा, लहान तयार. मग 0 टाकाल का? नाही, 1 टाकावं लागेल. मग मोठा सर्वात अंक असेल तो शेवटी टाका आणि 0 2 नंबरला टाका. 109. काय झाली? 109 झाली लहानात लहान. ठीक आहे, ह्याच्यापेक्षा लहान तयार होईल का? नाही, नाही होणार. ठीक आहे, चला पुढचा आता बघा बरं. आता हे जे प्रश्न आहेत हे आपल्या तिकडे नव्हते, लगतची संख्या घ्यायचे प्रश्न त्याच्यात आलेले नव्हते. बघा बरं, ही जी संख्या आहे पुढची लगतची संख्या कोणती येईल? 605 नंतर पुढची, पुढची. ठीक आहे, आधी आपण मागची काढू. 605च्या आधी काय असेल? 604. त्याच्या आधी काय असेल? 603. ठीक आहे, मग आता पुढची संख्या काय येईल? 603, 604, 605, 606. आणि लगतची म्हटल्यावर शेजारची, लगतची म्हटल्यावर शेजारी. तुमच्या शेजारी कोण बसलाय? तुमच्या शेजारी पुढच्या ह्याच्यात कोण बसलाय? तो तुमच्या लगतचा पुढचा मित्र आहे. तुमच्या मागे जो बसलाय तो तुमच्या मागचा लगतचा मित्र आहे. ठीक आहे, म्हणजे 605च्या लगतची संख्या काय आहे आणि पुढची संख्या आहे पुढची प्लस लगतची. ठीक आहे, 606. काय आहे? 606. ओके, हा घटक आपण तिथं पाहिला नव्हता.
मग 927 बघा, 926, 926 आहे, त्याच्या पुढची लगतची संख्या कोणती येईल? पुढची लगतची संख्या कोणती? ऑप्शन नंबर बघा. मग आधीची बघा 925, 924, मग 927, ठीक आहे, त्याच्या पुढे 928. आता इथं आपल्याला विचारलं होतं 927. मग जर असा प्रश्न विचारला की लगतची 2 नंबरची संख्या कोणती, लगतची दुसऱ्या क्रमांकाची कोणती, कोणती येणार आहे? ही पहिली आणि ही दुसरी कोणती? 928 ही लगतची दुसऱ्या क्रमांकाची संख्या येईल. Okay, very good. चला पुढचा प्रश्न बघू. ओके, मग आता आपण पुढची संख्या बघितली, कोणती आहे? 926च्या पुढची 927. ठीक आहे, 927 ही संख्या आहे. ओके, म्हणजे आपलं उत्तर कुठे आहे? 927. यस, ऑप्शन नंबर 4 हे उत्तर आहे. ओके, ठीक आहे, चला आता पुढचं बघू. पाचवा प्रश्न आहे, खालील संख्यांच्या लगतची अगोदरची संख्या बघा. बघा मी तो प्रश्न आधी घेतला होता, लगतची अगोदरची. इथं संख्या आहे 541. काय दिलेली आहे? 541. ठीक आहे, मग याच्या आधीची संख्या कोणती काढा? 540. त्याच्या आधीची कोणती? 539. आणि त्याच्या पुढची कोणती? आपण मुद्दाम काढत आहोत 542. ठीक आहे, आता प्रश्न काय विचारला बघा, आधीची लगतची अगोदरची, लगतची आणि अगोदरची कोणती? अगोदरची 540. व्हेरी गुड, 540 असेल तर तुमचं उत्तर तयार आहे, ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, आणि जर असं विचारलं असतं अगोदरची 2 नंबरची, अगोदरची 2 क्रमांकाची, अगोदरच्या दुसऱ्या क्रमांकाची तर ही आली असते. ठीक आहे, ओके, चला पुढचा प्रश्न बघू. 741, 741 च्या लगतची अगोदरची. ठीक आहे, 741च्या आधी काय येणार आहे? 740. ओके, इथे 541 होतं, इथे 741 आहे, म्हणजे त्याच्या आधी हे, त्याच्यानंतर 742. पुढची नाही विचारली, लगतची पण अगोदरची 740. ऑप्शन नंबर 1 हे उत्तर आहे. ओके, व्हेरी गुड. चला, खाली संख्येच्या लगतची अगोदरची व लगतची नंतरची संख्या. आता बघा, आता दोन संख्या घेतल्या बरं का, लगतची अगोदरची लगतची नंतरची. मग आता 149 च्या आधीची कोणती येते? 148. आणि नंतरची कोणती येते? 150.
मग आता दोन संख्या तुम्हाला लिहायच्यात, 148 आणि 150. हे तुमच्या पर्यायात असलं पाहिजे. कुठं असलं पाहिजे? पर्यायामध्ये. बघा बरं, 148 कुठे आहे? इथं आहे पण दुसरी नाही, इथं आहे दुसरी आहे, इथं नाही, मग इथं आहे. <clears throat> कोणती आहे? बहुतांशी उत्तर 4 नंबरला असतात कधी कधी जर सापडले नाही तर, पण असं नक्की नाही, हा पर्याय सगळीकडे लागत नाही. ठीक आहे, विचार करायला शिका. 148 ही आधीची आणि 149 ही लगतची पण नंतरची संख्या. ओके, चला पुढची संख्या बघू, <clears throat> पुढचा प्रश्न बघू. पुढचा अंक आहे <clears throat> 1003. 1003च्या अगोदरची आणि लगतची नंतरची. अगोदरची कोणती आहे? 1003च्या आधी काय येणार आहे? 1002 आणि नंतर काय येणार आहे? 1004. अंक किती वाढले चिंता करायची नाही, <clears throat> शांतपणे विचार करायचा. ठीक आहे, <clears throat> मग 1002 आणि 1004 दोन अंक आपल्याला सापडले. प्रश्नात पर्याय कुठे आहेत ते बघा. 1002 आहे, 1004 आहे, आलं का एक नंबरला? 3 आहे का? नाही. 2 आणि 5 आहे का? नाही. 5 आणि 4 आहे का? नाही. म्हणजे आता मी म्हटलो होतो की 4 नंबर पर्यायाला असतो, आता त्यांनी 1 नंबरला टाकलं, त्याच्यामुळं विचारपूर्वक उत्तर काढत चला, ठोकताळे मारू नका, ठोकताळे नाही. ठीक आहे, पुढचं. आता हा भाग तुम्हाला जर समजला नसेल तर त्याच्या आधीचा घटक बघा. चौकटीमध्ये योग्य चिन्ह कोणते असेल बघा बरं. हे हे बरोबरच की हे, हे असं चिन्ह तर नाहीच आहे समजा, या दोन पैकी असतात आणि हे एक असतात. ठीक आहे, 605 आणि 613 हे चिन्ह कशासाठी वापरतो आपण? लहान मोठेपणासाठी. मग जो मोठा असेल त्याच्याकडे काय करायचंय? सोप्या भाषेत म्हटलं तर तोंड करा, हे ह्या बाजूचं तोंड करा, मोठे किंवा मोठी संख्या. ठीक आहे, हे नाही, मोठं. आणि इकडं करायचंय शेपटीकडे लहान संख्या, शेपटीकडे लहान, तोंडाकडे मोठी संख्या. ठीक आहे, चला आता करा विचार. 605 आणि 513 मध्ये काय मोठा आहे? शतकाच्या संख्येचा विचार करा, 6 मोठा की 5 मोठा? शतकाच्या जागेचा, स्थानिक जागेचा. 6ची जागा मोठी, कारण हा 600 होईल, हा 500 होईल, म्हणजे तोंड इकडे येईल. शेपटी 513 कडे करा, इकडे तोंड करा. ओके, मग असा पर्याय कुठे आहे? इकडे तोंड करणारा 2, ऑप्शन नंबर 2. ओके, हे नाही, हे नाही आणि हे नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. 1050 आणि 948 कोणतं मोठं आहे? किती सोपं आहे? 948 मोठे की 1050 मोठे? अहो ही 3 अंकी संख्या आहे, हिच्या 3च अंक आहेत आणि ही 4 अंकी आहे, म्हणजे ऑब्विसली मोठी कोणती येणार? हीच येणार. मग ह्याच्याकडे तोंड करा ना, मग ह्याच्याकडे तोंड हे नाही, हे नाही, हे आहे. यस, ऑप्शन नंबर 3 हा पर्याय आहे. व्हेरी गुड, लगेच सापडतंय. आता हे प्रश्न जर तुम्हाला लगेच सुटत असतील तर तुम्ही समजायचे की तुमच्या अभ्यासाचा आकलनाचा दर्जा सुधारला, तुम्हाला प्रश्न यायला लागले. 1111 आणि 1111 समान दिसत आहेत. आधी आणि आदित्य समान, तसे आधी म्हटलं तरी तोच आणि आदित्य म्हटलं तरी तोच, पण इथं तर दोन्ही आदित्य आदित्य. उदाहरण घेतलं शब्दशः नाव टाकून मुद्दाम. माझ्या वर्गात बरेच मुलं आहेत आदित्य नावाचे, ठीक आहे. मग समानला हे नाही हे नाही, this one equal to, yes ते इक्वल टू चं चिन्ह आहे. व्हेरी गुड, ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, चला आता आपण याच्यात चढता क्रम हा घटक पाहणार आहोत, म्हणजे चढता क्रमातलं उदाहरण समजावून घेऊ. ठीक आहे, बघा बरं, 742 318, एक मिनिट वर घेतो थोडं, म्हणजे आपल्याला सोडवता येईल. 742 311 804, इथं लिहू का 742 311 804 आणि 403. ठीक आहे, यांचा क्रम लावल्यास योग्य पर्याय कोणता? बघा बरं आता कसा क्रम लावायचा. जर ह्या संख्या सगळ्या वेगवेगळ्या असतील ना तर क्रम लावणं खूप सोपं आहे. का? यांचे पहिले अंक वेगवेगळे असतील तरी खूप सोपं आहे, कारण त्यांचे फक्त तुम्ही शतक स्थानचे अंक बघा, शतक स्थानमध्ये काय आहे त्याच्यावरनं क्रम लावून टाका. ह्या शतक स्थानात सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? 7 आहे, 3 आहे, 4 आहे, 8 आहे, 8. मग 8ची संख्या 1 नंबरला घ्या. त्यांनी काय सांगितलंय? चढता क्रम, पण नाही, चढता म्हणल्यावर आपल्याला लहान संख्येकडून जावं लागणार, म्हणजे हे 8 नाही आधी येणार, ही संख्या आधी येणार नाही. ओके, चढता क्रम असल्यावर लहान संख्या आधी घ्या. याच्यामध्ये लहान संख्या कोणती आहे? 3, म्हणजे 311 तुमचा आधी येईल, त्याच्यानंतर थोडा मोठा येईल तो कोणता आहे? 403, चढता क्रम म्हटला होता ना. त्याच्यानंतर थोडी मोठी, मग आता 3 झाला, 4 झाला, त्याच्यानंतर मोठा आहे 7, मग 742 घेतला, आणि शेवटचा सगळ्यात मोठा अंक 804. ओके, बरोबर आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये काय केलं? क्रम लावला, चढता क्रम. चढता क्रम आपण कसा लावतो? पहिली पायरी, नंतर दुसरी पायरी, मग तिसरी पायरी, मग चौथी, म्हणजे 1 2 3 4, मग संख्या वाढत वाढत जातात. इथं सुद्धा आपण 311 आधी घेतला, थोडी लहान, त्याच्यानंतर थोडी मोठी, मग थोडी मोठी आणि शेवटी सर्वात मोठी पायरी. चढता क्रम. पर्याय किती क्रमांकावर आहे? 311 कुठे आहे? पहिला पहिला, हे दोन तर गेलेले आहेत, ह्याच्यात बघा, यस हाय, ऑप्शन नंबर 4 आलं उत्तर. व्हेरी गुड, तुमचं आलं असेल तर छान. पुढचा प्रश्न मी एकच घेणार आहे, त्याच्यानंतरचा तुम्हाला सोडवायला देणार. ठीक आहे, हा प्रश्न घेतो. 263, 549, 876 आणि 357. ओके, चला लावा क्रम, चढता क्रम लावा. लहान संख्या बघा, सगळ्यात लहान. सगळ्या याचे शतक स्थानचे अंक वेगळे आहेत, त्याच्यामुळे क्रम लावणं खूप सोपं आहे. <clears throat> सगळ्यात लहान संख्या आहे 2, 263 आधी लिहिला, ही झाली. मग त्याच्यानंतर यांच्यात लहान आहे थोडी, यांच्यापेक्षा लहान 357 आणि याच्यापेक्षा मोठी म्हणजे हा झाला. मग आता 539. व्यवस्थित सोडवत चला, घाई करू नका. हा मार्क एकदाच मिळतात, चूक लवकर होते, म्हणजे व्यवस्थित करा. 263, 257, 549 आणि 876. किती नंबरचा पर्याय बघा. 263 कुठे आहे? ह्याच्यातही आहे आणि याच्यातही आहे. मग आता शेवटचा अंक कोणता आहे बघा. 263 झाला, हे इथं शेवट हा चुकला, हा बघा, यस, हाच पर्याय बरोबर आहे. ऑप्शन नंबर 2चा ऑप्शन नंबर 1 हे पर्याय आहे. आलं लक्षात? Very good. चढता क्रम लावला. उतरता क्रम असेल तर मोठी संख्या आधी लिहिली असती. आता मी याचा उतरता क्रम समजा वरती मांडतो. उतरता क्रम मध्ये काय, हीच उलटी 876 आधी घ्या, त्याच्यानंतर 539 घ्या, नंतर 357 घ्या आणि नंतर 263 घ्या. ही झाली उतरता क्रम. मोठी संख्या आधी, छोटी नंतर, छोटी नंतर, सगळ्यात छोटी. ठीक आहे, आपण कमी अधिक 22 ते 23 प्रश्न बघितले. ठीक आहे, सराव संच होता, उजळणी केली, रिव्हिजन झाली. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करा. ठीक आहे, थांबतोय. Good day, bye.